करार एका लग्नाचा भाग 19वा. इकडे हे तिघेही निरेत येतात. निरेच्या एका शाळेच्या पटांगणात ही कुस्ती होणार होती. रणवीरची मुलगी आणि महत्त्वाची कुस्ती म्हणून दूरदूरून लोक पाहायला आले होते. शाळेचं पटांगणही कमी पडत होतं लोकांना उभं राहण्यासाठी. त्यामुळे शाळेच्या बिल्डिंगवर उभा राहून काही जण पाहत होते. सर्व पुरुषच होते. पण दीपा व दीपाची मैत्रीण बाई असल्याचा फायदा घेऊन गर्दीतून वाट काढत बाहेर जातात. अजूनही कुस्ती फक्त मुलांनीच खेळायची असते असं मानणारे लोक या गावात असतात. त्यामुळे कुस्तीसारखा खेळ पाहायला स्त्रियाही येत नसे. सुरू झाली नसेल ना गं अजून? दीपा गर्दीत घुसता घुसता शशीला बोलते. नाही अजून 10 मिनिटे आहेत. शशांक आणि शशी घड्याळात पाहत बोलतात. तसं ती हुश करत मोठा श्वास घेते. ते आता पुढे पहिल्या रांगेत उभे असतात आणि दीपाची नजर आता रणवीर व केतूला शोधत होती. ए ते बघ म्हणतच शशी ऑपोजिटला काहीतरी दाखवत बोट दाखवते. तसं तिची नजर आता रणवीर, केतकी आणि तात्यावर पडते. तिघांचं संभाषण ऐकायला येत नव्हतं, पण चिऊसाठी वाटणारी काळजी रणवीरच्या डोळ्यात तिला दिसत होती. तिच्याऐवजी तोच किती हायपर झाला आहे हेही तिला कळत होतं. तसंच आहेत हे. लहान असताना चिऊने थोडं जरी हू केलं की हे पळत यायचे. मग साधं तिनं जांभई दिली तरी ह्यांचा जीव खालीवर व्हायचा. ती मनातल्या मनात बोलते. तिला आता ते दिवस आठवत होते जेव्हा ती आणि केतू त्याला पहिल्यांदाच भेटले होते. केतू तेव्हा फक्त 2 दिवसांची होती. त्या 15 दिवसातली काळजी आठवत होती आणि आजही केतूसाठी तीच प्रेम, तीच काळजी, तेच प्रेम पाहून ती भारावून जाते. रणवीर आहे वाटतं. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून शशी हळूच तिच्या कानात बोलते. शशीला आपण रणवीरवर प्रेम करायला लागलो आहोत ही कबुली सुरुवातीलाच दिली होती. तेही तिनेच तिला विचार करायला भाग पाडलं होतं. राणाजीनंतर असं एकटं किती दिवस राहणार असं तिला सारखं सारखं बोलून मनात विचार करायला भाग पाडलं होतं. आणि एक दिवस दीपालाही ते पटतं व आपण रणवीरवर प्रेम करत असल्याची ग्वाही तिला देतं. त्यात चुकीचं असं काहीच नाही, पण नयनाचा विचार करून अजून रणवीरसमोर ती 6 वर्ष गेली नव्हती. कमॉन केतू, हा हा धर त्याला. तेवढा तिच्या कानावर त्याचा आवाज आदळला तसं ती समोर पाहायला लागली तर रणवीर केतूला चेअरअप करत होता. हळूहळू आता सर्वच तिला चेअरअप करत होते. समोरचा तिच्या प्रतिस्पर्धीही तगडा होता. 18 वर्षाचा होता तो, अभिमन्यू देशमुख. गेले 2 वर्ष तो ज्युनियर हिंद केसरीचा पुरस्कार जिंकत होता. अशा या तगड्या कुस्तीपटूसमोर आपल्या चिमणीचा निभाव लागेल ना अशी काळजी सुरुवातीला दीपालाही वाटत होती. पण आता समोर तात्या आणि रणवीर तिच्यावर असलेला कॉन्फिडन्स पाहून आता ती सुद्धा देवाचा धावा करायला लागली मनात आणि तिला चेअरअप करायला लागली. सर्वांचा असा तिच्या नावाचा उल्लेख ऐकून कुठून केतकीला जोश आला माहीत नाही आणि तिनेही पूर्ण जोर लावून त्या अभिमन्यू देशमुखला पुढच्या 2 मिनिटातच मात केली आणि त्याला जमिनीवर लोळावलंच. शेवटी मुलीबरोबर कुस्ती करायची मग काय मी जिंकणार असा ओव्हर कॉन्फिडन्स असलेला आणि घमेंडी असलेला अभिमन्यू देशमुख जेव्हा मातीत लोळवला गेला तेही एका मुलीने, याचा रागाने लाल होऊन मातीत हात मारतो आणि पुढच्या क्षणी निघूनही गेला. तसं अख्खी शाळा तिचं जिंकण्याचं कौतुक करण्यासाठी पुढे सरकते. रणवीरही तिला आपल्या खांद्यावर घेऊन तिचे दोन्ही हात वर करतच नाचायला लागतो. तिच्या विजयोत्सवावर ढोल ताशे वाजवत होते. तीही आपल्या बाबाच्या खांद्यावर बसून खुश होती. तेवढ्यात काही बायका आल्या तिचं औक्षण करायला. तसं त्याने तिला खाली घेतलं आणि त्या बायकांनी तिला औक्षण केलं. तात्याही दुरूनच तिच्या हा विजयोत्सव पाहत होते. सुनबाई दीपा, सुनबाई दीपा, राणा, तुम्ही दोघं आज आपल्या पोरीचा हा विजयोत्सव पाहायला हवा होता रे पोरांनो. तात्या चिमणीकडे पाहत पाहतच बोलत होते. डोळ्यातून अश्रूही वाहत होते. थोड्याच वेळात तिला तिच्या बाबांच्या खांद्यावर बसून ट्रॉफी दिली जाते. लगेच खाली उतरून ती तात्यांना ट्रॉफी दाखवण्यासाठी गर्दीतून वाट काढत पळत असते. अगं थांब, मीही येतोय. रणवीर तिला मागून आवाज देत होता, पण तोपर्यंत ती खूप पुढे गेली होती. तर दुसरीकडे शशी तिला खुणावत होता की जा आपल्या मुलीकडे. तिचा असा विजय पाहून तिचेच काय पण शशांक व शशीचेही डोळे भरून आले होते. अभिनंदन चिमणी. एक बाई केतू समोर आली तसं केतू पळता पळता थांबली. खूप जोरात पळत असल्याने तिने तिच्या पायांना पकडलं आणि मोठमोठ्याने श्वास घेत ती तिच्याकडे एकटक पाहायला लागली. तिला पाहून केतू खुश होते तशी ती बाईही तिला कडेवर घेते. अभिनंदन केतकी. तिच्या गोबऱ्या गालाचा पापा घेते आणि तिच्या पर्समधून पेढ्यांचा बॉक्स तिच्या हातात देते. त्या डोळ्यातून पाणी येत होतं जे केतूच्या गोबऱ्या गालावर पडतात. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून दीपाच असते. आई म्हणत चिमणी आपले छोटे छोटे दोन्ही हात तिच्या गळ्यात गुंफते. रडू नको, मी तुझ्याजवळच आहे ना, म्हणत हलक्या हाताने तिचे अश्रू पुसते. आपल्याला आपल्या चिमणीने ओळखलं याचा आनंद काय असेल हे तिच्या भरलेल्या डोळ्यातून लांब उभे राहून पाहत असलेल्या तात्यांना समजत होतं. दोघी एकटक पाहत होत्या. या मिठीसाठी, या हाकेसाठी ती किती वर्षे तडफडत होती हे फक्त तिचं तिलाच माहीत होतं. शशी शशांकच्याही डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि दुसरीकडे त्या दोन आई मुलीचा मिलाप पाहून तात्यांच्याही. शेवटी तू माझी प्रार्थना ऐकलीस गणराया, म्हणत वर पाहत ते हात जोडतात.
केतू, केतकी, आधी खाली उतर म्हणतच दीपाच्या कडेवरून रणवीर तिला उतरवतो. तोही तिच्या मागून पळत आला होता. इतक्या वर्षांनी दीपाला पाहून त्यालाही विलक्षण आनंद झाला होता. पण अशी अचानक आपल्याला सोडून लहानग्या केतूला सोडून गेलेली दीपा त्याला आठवते आणि तोच आनंद आता रागात रूपांतरित झाला होता. लगेच रागातच केतूला हाक मारत तिथे येतो. तिच्या हाताला धरून ओढतच तात्यांजवळ आणतो. रणवीरजी, केतू, ती मागून हाक मारत असते, पण तो एकदाही मागे वळून पाहत नाही आणि तसाच तिला हाताला धरून ओढतच जात होता. बाबा, ती आई, माझी आई, केतूही रडतच म्हणत असते आणि त्याचा हात आपल्या हातातून सोडवण्यासाठी प्रयत्न करत असते. पण त्याने तो खूप घट्ट धरला होता, इतका की त्या नाजूक हाताला आता त्याच्या हाताचे व्रण उमटले होते. पण सध्या त्याला त्याचं दुःख नव्हतं, कारण सध्या राग डोक्यात थैमान घालत होता दीपाविरोधात. तात्या त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण तो त्यांचंही यावेळी ऐकत नाही आणि तसाच गाडीत तिला घेऊन बसतो. दीपा, घरी ये, आपण बोलू, तात्या जवळच उभी असलेल्या दीपाला म्हणतात आणि तेही त्याच्या शेजारीच सीटवर जाऊन बसतात. तोही मग केतूला मांडीवर घेऊन तसाच गाडी स्टार्ट करतो आणि तिच्या समोरून भरधाव वेगाने निघून जातो. ती चिमुरडी हात काढून आपल्या आईला हाक मारत असते, खूप रडत असते. पण सध्या रणवीरवर तिचा कसलाच परिणाम होत नव्हता. तात्याचं बोलणं ऐकताच शशांकने पटकन आपली गाडी काढली आणि शशी व दीपाला गाडीत बसायला सांगितले. तसं त्या दोघी आत जाऊन बसतात. दीपाला खूप रडू येत होतं. आपल्या एका चुकीमुळे रणवीर एवढे रागावले असतील असं कधीच तिला वाटलं नव्हतं की ते आपल्या मुलीलाच भेटायला नाही म्हणतील. तिला हा धक्का सहन होत नव्हता. नीरा ते पाडेगाव तसं 15 मिनिटांचं अंतर, पण आज तेच अंतर तिला तासोन तासाचं वाटत होतं. शशांक, जरा जोरात चालव ना गाडी, ती तशीच रडत जोरात ओरडते. अगं ह्याच्या फास्ट अजून मी कशी चालवणार? एकतर मला तुझ्या गावाचा रस्ताही तरी माहीत आहे का? मी गुगल मॅपवर चालवत आहे, पाहतेस ना? तोही मध्ये मध्ये मॅपमध्ये पाहतच बोलतो. अरे मूर्खा, खाली पाहिजेऐवजी रणवीरजींच्या गाडीला फॉलो कर ना, शशी समोरच रणवीरची गाडी पाहून बोलते. तिला आता दीपाची खूप काळजी वाटत असते. केतकीशी बोलताना रणवीरला जेव्हा तिने पाहिले होते तेव्हा तिला खूप भारी वाटलं होतं. किती भारी आहे हा, दत्तक मुलगी असून सुद्धा किती काळजी आहे केतकीची त्याला. खरंच उगीच दीपा सोडून आली त्याला असं यावेळी फील झालं होतं. पहिलं इम्प्रेशन होतं तिचं त्याच्याबद्दल. पण नंतर असं केतकीला घेऊन तो दीपासमोरून गेला. माय लेकराची अशी ताटातूट करताना पाहून तिला त्याचा खूप राग आला. राहून राहून आता तिला सुद्धा मगाशी रडणाऱ्या केतूचा चेहरा समोर येत होता. तिला कळत होतं की तिला असं पाहून दीपाला किती त्याचा त्रास झाला असेल आणि म्हणूनच तिला आता दीपाची जास्त काळजी वाटत होती.
इकडे या 15 मिनिटाच्या प्रवासातही केतकी आई म्हणून रडत असते. तात्याच काय तर आता ती आपल्या लाडक्या बाबांचंही ऐकत नव्हती. पण तरीही रणवीरला तिची दया येत नव्हती. तात्या, माझी आई. ती तात्यांना आपली आई भेटल्याचं रडतच सांगत होती. तेही रडत रडतच. तेही तिला समजावत असतात की आपण आधी घरी जाऊ आणि मग तिलाही बोलावून घेऊ. पण ती काही शांत होत नसते. थोड्याच वेळात घर येते. तात्या तिला खाली उतरवतात, पण तिचे हुंदके अजून सुरूच असतात. रणवीर मात्र रागातच आत निघून जातो. दीपाही मागून येते. आपल्या मुलीला इतका वेळ रडताना पाहून तिचं कुणीतरी हृदय चिरल्यासारखं होत होतं. आई म्हणून केतकी तिला पाहून हंबरडा फोडते आणि तिथे चक्कर येऊन पडते. तसं दीपाही चिऊ चिऊ म्हणून जोरात ओरडत ओरडतच पळत येते आणि खाली मातीत न पडता की तो अलगद तिच्या मांडीवर पडते. ती आता बेशुद्ध झाली होती. रडून रडून तिचे हाल झाले होते. आईविना पोर होतं ते. आता रणवीर होता. रणवीर वाढ आई ती आईच असते. तिचं प्रेम, तिची काळजी कितीही बापानं ठरवलं घ्यायची ठरवली जागा तरी ते शक्य नसतं. कारण ती नाळ जेव्हा ते चिमुरडं आपल्या आईच्या गर्भात वाढत असतं ना, तेव्हाच ती रेशीमगाठ बांधलेली असते प्रेमाची, मायेची. तिला कितीही तोडायचा प्रयत्न केला ना तरी ती सहज न तुटणारी असते. अगदी ब्रह्मा विष्णू महेश आले तरी. या 9 महिन्यात बाळाचं आणि आईचं एक सुंदर नातं तयार झालेलं असतं. आईच्या हृदयात होणाऱ्या ठोक्यांमुळेच तर आतलं गर्भ स्वतःला सुरक्षित मानत असतं. दिल से दिल का अजीब कनेक्शन होता है. तिला असं ओरडलेलं ऐकून घरातले सगळेच धावत आले. तात्याही पळत आले. ती तिला मांडीवर घेऊन गालावर चापट्या मारत होती ताकी ती शुद्धीवर यावी. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.